कल्याणमध्ये हृदयद्रावक आणि संतापजनक घटना समोर आली आहे. नंदिवली परिसरातील श्री बालचिकित्सा क्लिनिकमध्ये रिसेप्शनिस्ट म्हणून काम करणाऱ्या एका मराठी तरुणीला एका परप्रांतीय व्यक्तीने अमानुषपणे मारहाण केली आहे. सोमवारच्या सायंकाळच्या सुमारास घडलेली ही संपूर्ण घटना क्लिनिकमधील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. पीडित तरुणीने दिलेल्या माहितीनुसार क्लिनिकमध्ये आलेल्या गोकुळ झा नावाच्या व्यक्तीला तिने डॉक्टरच्या केबिनमध्ये जाण्यापासून रोखले, कारण त्यावेळी आतमध्ये इतर रुग्ण उपस्थित होते. ह्या क्षुल्लक कारणावरून संतप्त झालेल्या गोकुळ झा याने तात्काळ शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. तरुणीने त्याच्या बोलण्याच्या पद्धतीबद्दल विचारणा करताच तो इतका हिंसक झाला की त्याने तरुणीला बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. त्याने तिचे केस ओढले, तिला फरफटत नेले आणि लाथांनी मारहाण केली. या घटनेचा व्हिडिओ समाजमाध्यमांवर वेगाने व्हायरल होत आहे, ज्यात गोकुळ झा तरुणीला निर्दयीपणे मारहाण करत असल्याचे स्पष्ट दिसत आहे. काही लोकांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, मात्र तरीही तो तिला मारहाण करतच राहिला. या अमानुष कृत्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. पीडित तरुणीने तात्काळ मानपाडा पोलीस ठाण्यात गोकुळ झा विरोधात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी या घटनेची गंभीर दखल घेतली असून पुढील तपास सुरू केला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते अविनाश जाधव आणि शिवसेना ठाकरे गट नेते दीपेश म्हात्रे यांनी या घटनेचा तीव्र शब्दांत निषेध करत आरोपीवर कठोर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.